हिरवे वाटण करून आज आपण आहे ना शेंगदाण्याची चटणी पाहूया. खूप झटपट अशी तयार होते. खायला म्हटलं तर भाकरीबरोबर एक नंबर लागते, चपातीबरोबर देखील खाऊ शकता. तर मस्त अशी कडक चटणी बनवून घेतली. चला मग झटपट अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे पहा, मी ना वाटण्यामध्ये काय काय घेतलेलं आहे. 4-5 हिरवी मिरची घेतली, एक गट्टी लसूण सोलून घेतला, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आणि एक चमचा जिरे घेतले. तर पहिले आपल्याला हे मिक्सर जारमधून सर्व वाटून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असेल तर ह्यातील जी मिरची आहे ना ती तुम्ही तव्यावर आधी भाजून घेऊ शकता, नंतर बारीक करून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट अशीच बारीक करणार आहे. पहा इथे आता सर्व आपलं बारीक झालेलं आहे. आता मी इथे घेतलेले आहे एक वाटी भरून भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे जर तुमच्याकडे भाजलेले नसेल तर पहिले शेंगदाणे आणि हिरवी मिरची तव्यावर भाजून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे बारीक करून घेऊ शकता. तर हे बारीक करताना अगदी आबडधोबड असं बारीक करायचं, म्हणजे चालू बंद करत बारीक करायचं. तर आता बारीक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, असं आपल्याला शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी वाटण पाहिजे. लगेच आता आपण आहे ना शेंगदाणा चटणी बनवायला घेऊया. तर मी तव्यावर बनवणार आहे. तव्यावरची शेंगदाणा चटणी एक नंबर लागते, नक्की एकदा तव्यावर बनवून पहा. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यानंतर तव्यावर घातलेलं आहे 1.5 चमचा तेल. तेल हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला आहे ना जिरे घालून घ्यायचे 1 चमचा. तर पहिले देखील आपण वाटणामध्ये जिरे घातलेले आहे आणि आता देखील आपण जिरे घातलेले आहे. तर इथे पहा, त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता देखील घालून घेतला आणि इथे उलटण्याने हलवत ह्यामध्ये असं तेलामध्ये हे तळून घ्यायचं. जिरे छान फुलले पाहिजे आणि कढीपत्ता देखील छान आपला असा तडतडला पाहिजे. आता जिरे फुलल्यानंतर आपल्याला आहे ना गॅस अगदी बारीक करायचा आहे आता. आणि इथे लगेच आपल्याला आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालून द्यायचं आहे. वाटताना शेंगदाणे असे आबडधोबड वाटले ना मग खायला देखील खूप छान लागते चटणी. असं एक एक शेंगदाणा तरी ह्यात असा पाहिजे अख्खा, म्हणजे मस्त अशी चटणी आपली शेंगदाणा चटणी तयार होते. गॅसची फ्लेम आता आपल्याला आहे ना अगदी मंदच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. लगेच मी यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेतलं, म्हणजे 1 चमचा मीठ घालून घेतलं आणि तेलामध्ये छान अशी ही चटणी परतून घ्यायची आहे आपल्याला 5 मिनटं तरी मस्त कडक करायची, म्हणजे ह्यातली जी हिरवी मिरची असते ना त्याचा तिखटपणा हा कमी होतो. तुम्ही जर आधी मिरच्या भाजून घेतल्या तरी पण मिरच्यांचा तिखटपणा कमी होतो. तर ही शेंगदाणा चटणी खाली लागण्याची ना शक्यता असते, त्यामुळे इथून कुठंच हलायचं नाही. 5 मिनटं छान असं सतत हलवत आपण ही चटणी मस्त कडक करून घेऊया. शेंगदाणा चटणी जी आहे ना ती 2-3 प्रकारे केली जाते. एक लाल तिखटाची करतात, एक हिरव्या मिरचीची करतात आणि एक अजून म्हणजे असे 2-3 प्रकारे चटणी केली जाते. तर आज आपण आहे ना हिरव्या वाटणातील शेंगदाणा चटणी पाहतोय. ही चटणी खरं तर खायला म्हणजे टेस्टला खूप छान लागते इतर चटण्यांपेक्षा. 5 मिनटं असंच सतत हलवत आपण अगदी कमी गॅसवर ही चटणी छान कडक होईपर्यंत परतून घेतली आणि इथे आपली आता हिरव्या वाटणातील शेंगदाण्याची चटणी तयार. पाहू शकता जवळून देखील एकदम भन्नाट अशी दिसतीये. गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. वेळेला अगदी झटपट अशी ही चटणी बनवायची असेल तर तुमची पूर्वतयारी म्हणजे तुमचे शेंगदाणे हे भाजलेले पाहिजे आणि लसूण सोललेला पाहिजे. म्हणजे कधीही तुम्ही ही चटणी एकदम झटपट अशी तयार करू शकता अगदी 5 ते 10 मिनिटातच. चला मग ताईंनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी माझ्या तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि हाईप देखील करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहे त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब त्याबरोबरच हाईप देखील करा. म्हणजे आपला जो व्हिडिओ आहे ना तो बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचेल. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.